मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा बाजारातील सोयाबीन बाजारभाव व आजचे महत्त्वाचे जे काही बाजारभाव आहेत यांच्याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत ते आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या बाजारातील सरासरी सोयाबीन बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसात सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीने असतील व महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे 4-5 बाजारपेठा आहे या 4-5 बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, सरासरी 43 ते 47 रुपये सरासरी बाजारभाव आज सगळीकडे आहे आणि सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे तो बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. तर तो काय बाजारभाव आहे याच्याविषयीची आजची सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. सुरुवातीला पहिली बाजारपेठ आपण आज बघणार आहोत बघा लातूर. लातूर या ठिकाणी 22,469 क्विंटल एवढी आवक आलेली होती. 4400 रुपये सर्वाधिक दर होता. सर्वात कमी दर होता 3750 रुपये. सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे 4270 रुपये. लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली होती, परिणाम तुमच्या बाजारावरती झालेला दिसत आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ मेहकर बुलढाणा या ठिकाणी 1920 क्विंटल आवक आलेली होती आणि इथे सर्वात जास्त दर मिळालेला आहे महाराष्ट्रातील आज 4700 रुपये. सर्वात कमी बाजारभाव मिळालेला आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण बाजार मिळालेला आहे 4500 रुपये. येत्या काही दिवसात इथं 4849 रुपये सुद्धा बाजारभाव मिळू शकतो. हिंगोलीमध्ये आवक आलेली आहे 1005 क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 4100 रुपये. कमाल दर मिळालेला आहे 4300 रुपये. किमान दर मिळालेला आहे 3900 रुपये. येत्या काही दिवसामध्ये हिंगोलीमध्ये बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण आवक थोडीशी घटलेली दिसत आहे. त्यानंतर पुढचा जो बाजार आहे तो बाजार आहे बघा राहुरी. राहुरीमध्ये आवक घटलेली आहे. बाजार मोठ्या प्रमाणात स्थिर होता. 4100 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीचा आणि कमीत कमी दर या ठिकाणी नोंदवले आहे. येत्या काही दिवसामध्ये राहुरीमध्ये आवक अजून वाढणार आहे. आजच्या आवकेवर नुसार बाजार स्थिर होता. येत्या काही दिवसात इथे आवक जर वाढली तर बाजारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा बाजार जो आहे त्या ठिकाणी बाजारभाव होता नागपूर. नागपूरमध्ये 513 क्विंटल आवक आलेली आहे. विदर्भात नागपूर 3600 रुपये कमी दर, सर्वात जास्त दर 4093 रुपये. कमाल दर जो होता 4190 रुपये. नागपूरमध्ये आवक जी आहे ती स्थिर आहे, परिणामी बाजार पण या ठिकाणी स्थिर दिसत आहे. महाराष्ट्रातील एकूण जर सर्व बाजारपेठेचा विचार केला तर जो आज बाजार आहे तो बाजारचा ॲव्हरेज घसरलेला आहे. 38 रुपये सर्वसाधारण बाजार आज सगळीकडं आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये बघा बुलढाणामध्ये 3800 रुपये. त्यानंतर इतर जे बाजार आहे त्या बाजारामध्ये बघा सर्वात जास्त तो बुलढाणामध्ये आहे 4050 रुपये. त्यानंतर भद्रावतीमध्ये 7000 रुपये. त्यानंतर मुखेडमध्ये 4300 रुपये. त्यानंतर शेवगावमध्ये 3900 रुपये बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.